आहेत. जर ह्या मुलांनी ठरवलं आणि ह्या मुलांनी जर ह्या मुलांच्या यांच्यावर अन्याय जर केला, 1,34,000 विद्यार्थी, प्रत्येक मुलगा 10 ते 20 मुलांना कनेक्ट करेल आणि महाराष्ट्रामध्ये 7च्या 7 आमदार ह्या प्रशिक्षणार्थी जे ठरवतील ते होतील. एवढी बेकार परिस्थिती या ठिकाणी होईल. मी सरकारला
युवक संतप्त आहे. तरुण ताई, काय सांगाल, काय तुमच्या भावना आहे?
विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्याच्या अंतर्गत आम्हाला आज प्रशिक्षण दिलेलं आहे. आम्ही कार्यमुक्त होऊन घरी बसलेलो आहोत. शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ. अरे कायमस्वरूपी रोजगार सोडा, पण आमचं 3 ते 4 महिन्याचं मानधन रखडलेलं आहे आणि सरकारने आदेश बदलला की ऑनलाईन पाहिजे. आमचं मासिक ऑनलाईन आहे, डेली ऑनलाईन सरकारने घातलं आणि वेळ निघून गेलेली आहे. आम्ही कार्यमुक्त झालेलो आहे. डेली ऑनलाईन करणं शक्य नाही, म्हणून सरांनी आमचा मासिक अहवाल स्वीकृती करण्यात यावा, रखडलेलं मानधन आमचं अदा करण्यात यावं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या रास्त स्वरूपाच्या आहेत, त्या मागण्या करण्यात याव्या. अन्यथा अरे जहाजों से जो टकराए उसे तूफान कहते हैं, तूफानों से जो टकराए उसे इंसान कहते हैं. अरे हमें रोक सके दुनिया में दम नहीं, हमसे है दुनिया, दुनिया से हम नहीं. अन्यथा आम्ही सरकारला दाखवून देऊ, आम्ही सरकारला जसं खुर्चीत बसवू शकतो तसं उठवू देखील शकतो. या निवडणुकीमध्ये कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं ही ताकद आमच्या युवा वर्गाच्या हातात आहे.
नक्कीच युवकांमध्ये ताकद आहे. आज तुम्ही इथे किती वेळ बसणार आहे, पुढे तुमची काय भूमिका घेणार आहे, आज कोणी भेटायला येण्याची वाट पाहताय, काय तुमची भूमिका आहे?
राज्य सरकारनं आम्हाला कायमस्वरूपी रोजगाराचं चॉकलेट देऊन आमच्या डोक्यावर ही टोपी घातलेली आहे. ही टोपी आम्ही आता सरकारला घालणार आहोत. आज लहान बाळ घेऊन या ठिकाणी आमच्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. 1 महिन्याचे 2 महिन्याचे बाळ या ठिकाणी घेऊन आलेले आहेत.
बघा आले बघा.
म्हणून या ठिकाणी सरकारला आमची विनंती आहे की आता आपण आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका.
आलं होतं, रोजगार मिळाला असं कुठंतरी वाटत असतं, त्यामुळे 11 महिन्यानंतर मात्र हा रोजगार हिरावला गेलेला आहे. त्यामुळे सरकारनं चॉकलेट दिलेला आहे.
तिकडे तिकडे जरा.
विराट चॉकलेट मोर्चा जो आहे तो अधिवेशनावर धडकलेला आहे. टेकडीवर सध्या पोलिसांनी थांबवलेला आहे. तीव्र भावना व्यक्त केल्या जात आहे.